माझी निवड अमरावती ग्रामीणला चालक म्हणून झालेली आहे. मी सरांकडे दोन हजार एकोणीसच्या आधी बॅच केलेली होती. मग त्याच्यानंतर कोरोना आला. कोरोना आल्यानंतर मग माझा खूप गॅप पडला. मग थोडं विसर पडल्यासारखं झालं होतं. मग मी सरांकडे बॅचसाठी आलेली होती. मग सर म्हणत होते की बॅच, मी म्हटलं सरांना की सर मला रिव्हिजन करायला, तुझी रिव्हिजन आहे करायची आहे म्हणे तुला, तर तू रिव्हिजनसाठी येऊ शकते म्हणे. मग मी रिव्हिजन केली. मला जे बॅच म्हणजे बॅच खूप समोर गेलेली होती माझी, म्हणजे ते जे मी बॅच करणार होती ती बॅच खूप समोर गेलेली होती. मग सर म्हणत होते की जर तुला बॅच कव्हर करायची असेल तर मग तू म्हणे दोन तीन बॅच ॲडजस्ट करायला होत असेल तर तू करशील म्हणे. मग मी बॅच ॲडजस्ट केल्या. मी कैलाशनगरवरून पायी येत होती, पायी येऊन इथे बॅच करत होती, जेवण करायला जात होती, जेवण करून परत बॅच करायला येत होती. जेवढं इथे होत होतं तेवढं. आणि नंतर मग बॅच पूर्ण केली. बॅच पूर्ण केल्यानंतर मग घरी अभ्यास केला. पूर्ण टाइम ठरवला होता सरांनी, म्हणजे सर असं सर सगळ्यांना सांगत होते यावर्षी अमरावती ग्रामीण म्हणजे विजय वानखडेचं नाव येणारच. म्हणजे सर जे सांगत होते ते मला एकदम असं वेगळं वाटत होतं. मग त्याच्यापुढे मी इतका अभ्यास केला, इतका अभ्यास केला आणि सरमुळे आज मी इथे आहे.
नाही
बस बाकी काहीच नव्हतं केलं. फक्त सरांची थेरी आणि शिकवलं त्याच्यावर रिव्हिजन करत होती. आणि एक तास प्रॉपर मी सकाळी तो वेळ दिलाच होता की नाही याच्यामध्ये मराठी करायचंच, त्याच्यामुळे मी थेरीवरच सरांचे वीस पैकी अठरा मिळवलेच. आणि दोन मार्क फक्त समानार्थी विरुद्धार्थीचे होते, तर ते मला कन्फ्युजन होते, तर शेवटी ते चुकलेच.
खुशी आहे म्हणजे आपण ते कधी कधी अनुभव एकदम शब्दात मांडता नाही येत, पण मी जवळून पाहिलेला आहे की यांचं एवढं स्ट्रगल होतं, कारण त्याच्यात नाही का तब्येत खूप खराब होत होती. आणि त्याच्या वेळेस कसं असते म्हणजे मी वैयक्तिक पण असं मार्गदर्शन देतो आहे माझ्या परीनं, म्हणजे याच्यासाठी सांगत आहे महादेवखोरी किती दूर आहे, तर त्यांनी बॅच मी म्हटलं ना पाहिजे असेल पंचवीस पैकी पंचवीस तर वीस पैकी आता कारण चालकला वीस मार्क कधी वीस मार्क देते, तो नंतरचा विषय असते. तो आउट ऑफ सारखं पाहिजे असेल तर तुम्हाला त्या गोष्टीला वेळ द्यायला लागते. आता बघा हे महादेवखोरीवरून क्लासला यायचे आणि काही पोरं तक्षशिला किती आहे दोनशे मीटर बी आहे, एवढं दूर सर इथून उठून या लॅबमधून उठा. मी काय म्हणतो आहे लॅब राव का तुमची रूम राव, जागा तर मॅटर करते, लॅब लॅब आहे, पण पहिली सर्वात महत्वाची गोष्ट असते आपली मानसिकता, आहे की बरोबर? आपण त्याला किती वेळ देऊ शकतो आहे. म्हणून कधी कधी गाडी नसेल बी तरी, कारण पाचला कधी साडेचारला पाचला एवढ्या थंडी राव काही राव महादेवखोरीवरून ग्राउंडला येणं, हा
मी त्याच्या पण समोर राहते सर, तिथून मी येत होती. ते तर फक्त पॉइंटच आहे का तिथून रोड जाते, त्याच्या पण समोर राहते मी, तिथून पायी येत होती.
आणि तिथून कधी कधी पायी पायी ग्राउंडवर, तिथून आणखी वापस जाणं, मग आणखी सकाळचीच बॅच होती यांची साडेसातची, आणि त्याच्यानंतर आणखी बॅचला या, आणखी भरीचा, आणखी पायी पायी मग सरांकडे मॅथसाठी या.
हम्म.
तर म्हणजे आपल्याला करा लागते आणि तुमची वेळ एक वेळा येते, तुम्ही बिमार राहा काही राहा, त्यावेळेस थोडंसं मानसिक समाधान आपल्याला मार्गदर्शन पाहिजे. बघा मी असं नाही म्हणत का मलाच विचारा, तुम्हाला जिथेही पटते जो असं वाटते जो आपल्याला योग्य मार्गदर्शन करणार, मार्गदर्शनाशिवाय पर्याय नाही आहे आपल्याला, बरोबर. कारण कधी कधी कसं असते आपण भा म्हणजे गोंधळून जातो. हुसेन बोल्ट जगात त्याच्या त्याच्यासारखं कोणी धावणार नाही आहे. मग आता एक नंबरवर आहे म्हणून त्यांना मार्गदर्शन सोडून दिलं का, मार्गदर्शन घेणं सोडून दिलं का, त्यांनाही मार्गदर्शन राहतेच. कोणाला तरी तुमची आई असू शकते, वडील असू शकते, भाऊ बंधू, टीचर कोणी राहू शकते, पण कोणीतरी पाहिजे, आहे की नाही बरोबर. काहीतरी आपल्याला म्हणजे तुम्हीच करता मेहनत, आता सर्व मेहनत विजयानंच केलेली आहे, पण कसं असते थोडंसं कधी कधी काय पाहिजे उत्साह वगैरे, काही काही भरपूर गोष्टी लाईफमध्ये घडतात, तब्येतीचं राहील, आर्थिक राहील किंवा बाकीच्या गोष्टी राहील, आहे की नाही बरोबर. कधी कधी फॅमिलीत काही गोंधळ राहते असं. आणि सर्वात महत्त्वाचं पाहिजे नियोजन, तुमचा आत्मविश्वास. एका जागेत ती याही व्यवस्थित भन ठाणेलीच भरते म्हणे, म्हटलं ठाणेली तर भर, इथे एकच जागा आहे सर, काय करू सर. आणि मजाक नाही सांगत, ते तर अनुभव सांगितलाच नाही, कारण इथे एकदम सुचत नसते. पण त्यांनी ज्या दिवशी ग्राउंड होतं त्याच दिवशी म्हटलं तर सर त्यांचा रनिंग ना रनिंग आउट ऑफ होती, पण पाय काय झाला हंड्रेड मध्ये काय झाला,
ना हा नाही म्हणजे आठशे माराच म्हणजे आठशेमध्ये पहिला राऊंड एका मिनिटात कव्हर केला होता मी. मग त्याच्यानंतर दोनशे मीटर की दीडशे मीटर राहिलं होतं तेव्हा ते ग्राउंड काही इतकं खास नव्हतं, तर तो गोटा आला होता मधात, तर पाय पूर्ण स्लिप झाला होता. तर मग असं रनिंग म्हणजे असं कव्हरच नाही होत होती. मग मागून ग्राउंडवर खूप सारे मुलं होते, त्यांनी चेअरअप केलं, वानखडे धाव, वानखडे धाव, थोडंसंच राहिलं, थोडंसंच राहिलं, असं असं करू करू मी थोडंसं म्हणजे रेष ओलांडली आणि समोर जाऊन पडली. तर पडली तर पाच मिनिटापर्यंत मलाच माहीत नव्हतं की मला काय झालं म्हणून. मग त्याच्यानंतर मी साईन करासाठी उठली तर मी मार्क विचारले, सर मला मार्क किती आहे? तर ते म्हणत होते पंधरा. मी म्हटलं बस आता झालं आपलं, काहीच नाही, आपण काहीच नाही करू शकत इथं. तीस पैकी पंधरा म्हणजे अर्ध्याला अर्धेच मार्क होते मला. मी म्हटलं काहीच नाही करू शकत आता, बस आता जाते ना, असा गोळा फेकून देते म्हणजे फेकून देते आणि वापस येते. मग मी गोळा म्हणजे अशी गेली आणि पूर्ण बॉडी एकदम अशी लूज झालेली होती, उभं पण राहणं नाही होत होतं, पायाला म्हणजे ते हे झा हेअर क्रॅक झाल्यासारखं झालं होतं थोडंसं, चालता पण येत नव्हतं. मग मी गेली आणि असा गोळा फेकून दिला, फेकला म्हणून फेकला तर तो गोळा आउट ऑफ गेला, पण तरी माझं ग्राउंड पस्तीसच झालं होतं. मी म्हटलं इतक्या साऱ्या मुली आहे, मी पस्तीस ग्राउंड आणि एकच जागा आहे, मी काय करू म्हटलं, आता काही समजतच नव्हतं. मग मी घरी गे म्हणजे ग्राउंड झालं पूर्ण की फोन म्हणजे मी फोनच नाही केला किती झालं म्हणून माझं ग्राउंड. मग घरी जाताना बाबाचा फोन आला, येऊ का म्हणे घ्यायला. मी म्हटलं काही येऊ नको, मी येते म्हटलं. मी पूर्ण रस्ताभर रडत गेली आणि त्याच्यानंतर मग घरी सांगितलं, बाबा म्हणे आता इथं म्हणे असं झालं म्हणे, ठाण्याचं ग्राउंड आहे म्हणे, ठाण्याच्या ग्राउंडला काय करणार म्हणे तू. मग त्याच्यामुळं मी अजून खचली होती.
आणि मी सांगितलं तू काहीच नको करू, तू लागली म्हटलं. तरी मी सांगायचो लागली, म्हणजे कधी कधी वाटले असं विजयाला का सर मजाक तर नाही करू राहिले, कारण तशा कंडिशन आहे ना. हा, कारण आपला वर्ग रडण्यासाठी आहे. विषय काय असं आहे की सांगत याच्यासाठी आहे, कारण हे हे आतूनच आहे, आहे की नाही बरोबर. मशाक मला सांगा त्यावेळेस खचली होती, पण मी काय म्हणायचो, मी तरी मला एवढंच माहिती आहे की तू अमरावती सिलेक्ट आहे. नाही म्हणजे सर रिकामी जागा काही मुली आहे अकॅडमीच्या, ते टॉप आहे, त्यांचा बेचाळीस, माझं पण चौवेचाळीस होणार होतं. कारण माहिती आहे का, सरळ सरळ दिसते ना, पेपर जर तुमचा चांगला असेल दोन्ही गोष्टी, पण आपण त्या त्या स्पर्धेत उतरलो आहे तर आपलं काम काय आहे, शेवटपर्यंत शेवटपर्यंत. पण तो क्षण राहते मान्य आहे, प्रत्येकच विद्यार्थ्याला न सांगता बी कळते ह्या गोष्टी म्हणा, केलंच असतं, पण तो उत्साह तो क्षण तो खूप मॅटर करते. कारण तणाव येते ना, मग आठ दिवसांना पेपर राहते, आठ पंधरा दिवसांना ग्राउंड झाल्यावर, आहे की नाही बरोबर. म्हणजे मला याच्यातून हे सांगायचं आहे, तुमचं ग्राउंड बी झालं, तुमचे मित्र असेल, बाकीचे असेल, त्याची बॅच राव न राव, कधी कोणती अडचण आली तर टीचर सोबत तुम्हाला जो टीचर वाटते सल्ला काय करायला पाहिजे किंवा लागणारे जे लोक आहे अनुसार लागणाऱ्या लोकांना अनुभव विचारा, आहे की नाही.
मी घरी गेल्यानंतर कोणालाच फोन नाही लावला होता. मोठा भाऊ म्हणून मी सरांना फोन लावला. सर म्हणत होते काही नाही होत, तू हॉस्पिटलमध्ये जाशील. मॅडम पण म्हणत होते त्या काही नाही होत म्हणे, होते म्हणे तुझं म्हणे, हे नाही झालं म्हणून काय झालं म्हणे, ठाणेचं ग्राउंड आहे म्हणे, तिथे पण खूप साऱ्या जागा आहे म्हणे. मी म्हटलं सर नाही म्हटलं सर, पण अमरावतीत एक जागा होती, मी म्हटलं अशी हिमतीवर भरली होती म्हटलं म्हटलं पण इथे पण काय होणार आता काय माहिती म्हटलं. सर म्हणे होते म्हणे, टेन्शन नको घेऊ. मग त्याच्यानंतर आठ दिवसानं ट्रायल ट्रायल आली माझी, तर मी पूर्ण अभ्यास बंद करून दिला होता आणि ट्रायलवर फोकस केला होता. तर मला पन्नासपैकी चाळीस मार्क ट्रायलमध्ये मिळाले होते. आणि त्याच्यानंतर मग जशी ट्रायल निघाली माझी, त्याच्यात मग मला माहीत पडलं की ट्रायल फक्त बावीस मुलींनीच पा पास केलेली आहे. एकशे साठ मुली होत्या, त्याच्यातल्या फक्त बावीस मुलींनीच ट्रायल पास केलेली होती. त्याच्यामध्ये मी त्याच्यातही विचार करत होती की आपल्या कास्टच्या खूप साऱ्या मुली मुली आहे बा आणि ओपनच्या जागा पाचच आहे, माझ्या कास्टची जागा एकच आहे, मी काय करू. ट्रायल बावीस मुलींनी पास केली होती, पण तरी त्या चौदा मुलीच राहिल्या होत्या. तर चौदा मुलींनी पेपर दिला तर त्याच्यातल्या फक्त नऊ मुली सिलेक्ट झाल्या आणि त्याच्यामध्ये मी कास्टमधून माझी मी पहिली झाली.
आता अचानकच आल्या पेढी गिडी आणली असते आपण माझ्याकडून आहे की नाही बरोबर. हा ठीक आहे. तर वर्दी म्हणजे खूप आहे, म्हणजे नाही भरपूर लोक असे बी म्हणते ना शिकवणाऱ्याला टार्गेट करत असते, तुम्ही लागणं म्हणजे असं वाटते की मी लागलो, हे असे नाही एक मार्क, कारण एका मार्कासाठी बी काय होऊन जाते, डायरेक्ट सापशिडीसारखा पिक्चर आहे, पूर्ण दुनियादारी तुम्हाला अंगीकार करावं लागते डीपमध्ये. आणि मी म्हणूनच फास्ट ट्रॅकला शिकवल्यापेक्षा काय होते, अरे ॲड बी आली तरी तीन तीन चार महिने जाते ना, तरी तुमचं ते व्यवस्थित होते. आणि जो मनात भीती आहे खूप टेस्ट सिरीज द्यायची ला द्यायला लागते काय, खूप पाठच करावं लागते काय, तर तुम्हीच विचारा, कारण एक वेळा चांगलं शिकवलं तर रिझल्ट आहे. आणि खूप चांगली मेहनत केली, ही मेहनत म्हणजे क्लासवाल्याची नाहीच आहे, सुन तुमची स्वतःची आहे. आता मी तर क्लासमध्ये ह्यांच्यासोबत कितीतरी मुली होत्या आणि मुलंही होती, शंभर टक्के दिलं, पण वर्गामध्ये बसताना ज्यांना ज्यांना शंभर टक्के दिलाय, पूर्ण एक टक्का बी झिरो पॉईंट एक टक्का असू शकते, फक्त ते काहीतरी फुल फुलाची पाकळी जरी नाही म्हटलं तरी चालते, कारण सर्व काही करावं लागते कोणाला, तुम्हालाच करावं लागते. मी फक्त सांगू शकतो, कार्यान्वित कोणाला करावं लागते आहे की नाही? स्वतःच तुम्हाला एक अधिकार. आता बघा, शासन काय कर शासन काय करते आहे, अधिकार दिलेला आहे, तो अधिकार कसा करायचा काय करायचा हे कोणावर डिपेंड आहे, ज्याने मिळालेले आहे त्यांना. आता मग आपल्या फॅमिलीतल्या बाकीच्या आणि खास करून तुझ्या ताईला पण, कारण ती पण लागू लागू शकते, म्हणजे लागू शकते, काहीही कोणीही आपण करू शकतो, आहे की नाही बरोबर? वाटते ना वर्दीत पण वाटते ना, वाटते ना तुला बी आहे ना, काय अशा प्रकारे म्हणजे याच्यासाठी मी असं असं नाही आहे. तर खूप काही म्हणजे हे जे असे क्षण असते मग आपण, कारण स्ट्रगल केल्यावर कोणती मनात गोष्ट आणा नाही लागत, ॲटोमॅटिकच खुशी की आसू निघते. कारण कितीतरी स्ट्रगल आहे का ते बोलू नाही शकत. कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी माझ्या पूर्ण बारा वर्षाच्या लाईफमध्ये विजया वानखेडे एक अशी मुलगी पाहिली आहे का जिला तुम्ही विचार नाही करू शकत, मी वर्गात सांगू नाही शकत, एवढी त्यांची तब्येत कधी कधी काय आहे खराब राहायची, त्याही कंडिशनला ती ग्राउंडवर दिसायची. कारण मॅडम आणि मी मिसेसला घेऊन मी पण ग्राउंडवर जायचो, त्याही कंडिशनला मॅडम मला म्हणायचं किती कमाल आहे, म्हणजे जिद्द पहा तुम्ही. अरे ज्याला सलाईन लागली आहे ते हाताला आहे आणि त्या डॉक्टरले म्हणते की मी एक घंटा धावून येऊन जाते मग लावून घे जा. म्हणजे पूर्ण मनावर पूर्ण शंभर टक्के त्या गोष्टीला राहायचं, कारण सलाईन घेऊन घेऊन पण पण बॅचला पण अबसेंटी राहायची नाही. हे याच्यासाठी तुम्हाला सांगत आहे का तसं तुम्हाला बी तुम्ही पण करा, म्हणजे असं नाही का बिमार पडून सलाईन घ्या, पण राहते आता तब्येत पाणी आहे ना बरोबर, पण शक्यतोवर आपण अबसेंटी नाही पाहिजे. आणि मास्तर चौदा शंभर टक्के देते, तुम्ही शंभर टक्के द्या, आउट ऑफ आहे. तसंच गणित, तसंच मराठी, तसंच जी एस. एक दिवस तुम्ही जिंकता म्हणजे जिंकता, आहे की नाही बरोबर? परत एकदा
दोन वर्ष सर माझा रिझल्ट मराठीमुळेच गेला होता, दोन वर्ष. आणि दोन हजार अठराला मी पहिलीच वेटिंग होती इथेच अमरावती ग्रामीणलाच, तर तो मराठीमुळेच माझा रिझल्ट गेला होता, कारण की मग मराठीची बॅचेस नव्हती लावली.
हे मला माहित नव्हतं. आणि ठाणेला ठाणेला कसं असते, कुठेही भरलं तर चालते, पण थोडंसं धावपळ होऊन जाते आपली, त्याच्यामुळं. आणि भरतीच्या वेळेस खूप प्लॅनिंग न राहावं लागते तुम्हाला. हा एक काय आहे, प्रत्येक बघा युद्ध तो जिंकलाय ज्याच्या डोक्यात पहिले काय होतं, प्लॅन होता, एक नियोजन केलेलं राहते आपण, आहे की नाही बरोबर? हा, आणि खूप मेहनत केली आहे विजयानं, परत त्याच्यासाठी एक वेळा स्वागत करा. आणखी इथं थांबण्यापेक्षा आणखी ग्रॅज्युएशन जर असलं आपलं तर डायरेक्ट चार वर्षात police डिपार्टमेंट अंतर्गत पी एस आयची आपण एक्झाम देऊ शकतो. हा अभ्यास वाया नाही जाऊ द्यायचा, आपल्याला जे येते त्या गोष्टी वाया नाही गेल्या पाहिजे. आणि अशी अपेक्षा करतो मी का पुढचा जो काळ राहणार आहे तो चांगलाच जाईल आणि पुढच्या वेळेस विजया वानखडे स्टार घेऊन येईल, पी एस I म्हणून येईल.
कारण तुम्ही बारावी बी जर असले तर सात वर्षात तुम्हाला काय असते एक्झाम देता येते सात वर्ष, आणि ग्रॅज्युएशन असल्यावर किती असते चार वर्ष. मग आता पाच वर्ष आपण गृहीत धरू, काय बरोबर. आणि जसा वेळ भेटते, असं नाही पूर्णपणे, पण जसा जसा वेळ भेटते आपण हरणारच काय, ठीक आहे ना. पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. पुढच्या वेळेस आपण गृहीत धरू की ती पी एस आय बनणार आणि शंभर टक्के तुमच्यापैकी बी सब लोक आपण मानलं तर ते करू शकतो, आहे की नाही बरोबर. असं तुम्ही सांगाल मग सर कोणी करू शकते, मग ज्याचा जर सर्व लोक करणारे तर खूप आहे, पण आपण त्याला कसं देतो आहे वेळ, आहे बरोबर. अभ्यास तर सब करते, सर्वच करते, सर्व महाराष्ट्रभर एक प्रकाशन दोन प्रकाशन सर्वच लोक करून राहते. तर प्रत्येकाची एक वेळ येते, त्या त्यानुसार तुम्ही जेवढ्या लवकर त्याला काय करता तुमचं प्रभुत्व त्याच्यावर आणता, आहे बरोबर. आणि त्याच्यानुसार राहील ते. कधी कधी योग बी राहते. आता ह्या भरतीमध्ये माहीत आहे काही काही लोक बिचारे एकशे चौतीस घेऊन कटले, एकशे छत्तीस वर लिस्ट लागली, आणि काही काही एकशे अठरा घेऊन सिलेक्शन आहे. म्हणजे याचा अर्थ असा नाही का तो आपण त्याची तुलना करून राहिलो म्हणून, पण हे याच्यासाठी सांगत आहे का कधी कधी कसं असते की कमी फॉर्मवर डिपेंड होऊन जाते, पेपर मागं पुढं प्रत्येक जिल्ह्याचा मी तर म्हणतो एकाच एम पी सी सारखा पेपर व्हायला पाहिजे, कारण कधी कधी एखाद्या ठिकाणी एखाद्या जिल्ह्यात कठीण पेपर येऊन जाते आणि चांगले चांगले पोरं बी राहते अभ्यासवाले, सर्वच आहे म्हणा, पण कधी कधी सोपी होऊन जाते. त्याचं त्याच्यामुळे बी आपल्याला येणारा यश हातातून निसटल्यासारखं होऊन जाते, हातची नोकरी गेली असं होऊन जाते, आहे की नाही बरोबर. म्हणून पॉझिटिव्ह राहा, आनंदी राहा आणि लाईफ खूप मोठी आहे, खूप काही करू शकतो आपण. फक्त आपल्याला दहावी बारावीपर्यंत पेरले जाते, तुला काही येत नाही, तुला काही येत नाही, असं कसं नाही येत, मग आलं नसतं तर आपण एकामेकाचे विचार तरी जुळले असते का आपले, आहे की नाही बरोबर. वेळ लागेल कोणाला पाच वेळा वाचा लागेल तर कोणाला दोन वेळा वाचा लागेल, आणि खूप मोठा प्रवास आहे हा, असं नाही का अठरा म्हणजे खूप चार पाच वर्ष खूप खूप स्ट्रगल करावं लागते, त्या त्या गोष्टी तुमच्याकडून तेवढं तेवढं वेळ होते. ही जी वर्दी आहे या वर्दीनं विजयाचं खूप काही वेळ हे तेवढा वेळ द्यास लागते त्याला, आहे की नाही बरोबर.
भरतीच्या दिवशी, त्या दिवशी माझं फिजिकल होतं ना, त्या दिवशी खूप सारा खूप सारा पाऊस आला होता आणि ग्राउंड पूर्ण ओलं झालं होतं आणि थंडी आम्हाला पूर्ण सगळं म्हणजे ओपन ग्राउंड होतं, त्याच्यामध्ये पूर्ण कपडे वगैरे ते शॉ शॉर्ट कपडे वगैरे ठेवलं होतं आम्हाला. आणि इतकी थंडी वाज इतकी थंडी लागत होती, इतकी थंडी लागत होती, असं वाटत होतं त्या दिवशी की घरी जाऊ काय, असं वाटत होतं का देवा प्लीज हाईटमध्ये तरी काटून टाक, एवढं सहन नाही होत होत आहे बा, असं वाटत होतं का हाईटमध्ये तरी काटलं पाहिजे, मी लवकर घरी गेली पाहिजे. म्हणजे असं वाटत होतं की नाही गड्या थोडंसं तर आता असं वाटते की नाही आपण आपल्याला जे असं वाटते की जे गोष्ट करायची नाही पण ते गोष्ट पहिले करून पाहायची, म्हणजे त्या गोष्टीचं आपण जर सक्सेस होत असेल तर चांगलंच असते. कारण मला असं वाटत होतं ग्राउंडवर पण असं वाटत होतं की मी सगळ्यासमोर धावू शकन बा, पण मी तेव्हा सगळ्यात मागं आली होती, सगळ्या मुली समोर गेल्या होत्या, मी तिथे जाऊन पडली होती तर माहीतच नव्हतं मागं कोण होतं म्हणून, मागं पाहिलं तर मीच शेवटी एकटी एकटी होती.
आणि तिथे गोळा गोळा कोणाचाच आउट ऑफ नव्हता माझ्या याच्या डिटेलमध्ये, फक्त गोळा माझाच आउट ऑफ होता. तर मी म्हटलं आता या मुलींचा गोळा आउट ऑफ नाही गेला आणि माझा गोळा आउट ऑफ गेला, पण यांची रनिंग चांगली आहे, आता काय करू मी काय करू. एकदम अशी पागलसारखी करत होती, लिस्ट कधी लागन लिस्ट कधी लागन, म्हणजे असे मुलींचे मार्क्स पाहायचे होते मला. मग त्याच्यानंतर लिस्ट लागली, मग मी पाहत होती. मग पहिले चारच मुली होत्या कास्टच्या. मी म्हटलं होतं की चार मुली आहेत ना, एकच जागा आहे, आता काय करू, त्या ओपनमध्ये गेल्या तर ठीक, मला त्यांचा अभ्यास नाही माहीत, काय करू काय नाही समजत नव्हतं. मग त्या मुली गेल्या ओपनमध्ये आणि मी राहिली माझ्या कास्टमध्ये, मी एकटीच, असं झालं.
तर असा अनुभव आहे. तुम्ही पण या वर्दीत आणि सतरा हजार प्लस आहे, आहे की नाही बरोबर? आणि काही अडचण असेल तर विचाराचा, जेवढं तुम्ही विचाराल लागलेल्या लोकांनी आपल्या कुटुंबात असतात, म्हणजे जेवढं आपण बोलू चर्चा करू तेवढं काय होते पहा तुम्ही. आता आणखी तुम्हाला आपलाही अनुभव असते असा आहे की नाही बरोबर? प्रत्येकाचा प्रॉब्लेम तर सर्वालाच आहे या पृथ्वीवर. असा आहे का एक मास्तर लोक शिकवते म्हणजे मास्तर लोकांना प्रॉब्लेम नाही राहत, पण इथं फळ्याजवळ आल्यावर ऍक्टिंग करावं लागते, समजलं काय? फुल ऍक्टिंग करावं लागते. आपण पूर्ण सर्वच लोक या पृथ्वीवर असं एकही नाही की ज्याला प्रॉब्लेम नाही, ज्याच्याकडे पैसा असेल तोही प्रॉब्लेम मध्ये म्हणजे तणावमध्ये राहते. मानलं तर तणाव, नाही मानलं तर जे आहे त्याच्यात समाधानी असाल तर तणावही नाही, गरिबी नाही, श्रीमंती नाही, ही एक सोच आहे, आहे की नाही बरोबर? हा, तर नियोजन करा, पुढच्या या भरतीत तुमचाच नंबर आहे, आहे की नाही बरोबर? आपला डायलॉगच आहे पेपरामध्ये, मै नाही तो हा, मग ते कोण आहे काय मध्ये माहित नाही म्हणा, पण मला एवढंच माहित आहे मै नाही तो कोण, असा विचार नाही करायचा. मग एका जागेत आम्ही तर वीस आहे, मग तो लागते का, त्यांना आपण घाबरून जातो, ठीक आहे ना? असं मग प्रत्येकाने जर असा केला तर होते, ज्यांना ज्यांना जेवढं केलं असेल बरोबर भेटते आपल्याला, आपल्या मेहनतीचं एवढं जरी भेटलं तरी तुमचं काम होऊन जाते.
ट्रेनिंगवर पण काही इतकं नसते, म्हणजे गेल गेल्यानंतर असं वाटत होतं एक दोन महिने की मी फालतू लागली याच्यात, इतका त्रास होत आहे, जाऊ काय सोडून जाऊ काय सोडून असं वाटत होतं. पण मग नंतर जे सवय होऊन गेली ना, मग ते असं वाटत होतं का नाही गड्या आपण म्हणजे बरोबर चूज केलेलं आहे. आणि आता असं वाटते की म्हणजे तिथे जे रनिंग आमचे जे करून घेतलेलं आहे ते आता इथे करून घेतले ना, आम्हाला काहीच त्रास होत नाही. पहिले इतकं सीन पेनचा त्रास होता की खूप तिथं म्हणजे असं उभं राहणं नाही होत होतं. आणि आता पंधरा दिवसाची वीस दिवसाची गॅप पडल्यानंतरही जर रनिंग करायला लावली आम्हाला तर काहीच त्रास होत नाही, इतकं म्हणजे व्यवस्थित करून घेते. फक्त असं वाटते की खूप करून घेताय खूप करून घेताय, पण तो एक दिवस म्हणजे आजच्या दिवसाचं जे पनिशमेंट भेटली ते उद्याचा दिवस निघाल्यानंतर म्हणजे असं माहितीच नाही होत का काय झालं होतं म्हणून. म्हणजे इतकं म्हणजे बिझी शेड्यूल असतं ना, असं वाटत नाही की तिथे काय झालं असं बा, काल काय झालं होतं आज काय होत आहे, काहीच वाटत नाही. फक्त असं वाटते त्रास झाला होता बस झालं, काल झाला होता तो, आज दुसरा दिवस निघाला आणि दिवस मोजाचे काम सुरू राहते <laughs> जर याची असते तर.
कधी कधी
ठीक आहे सर, येते सर.
ठीक आहे, हो, पी एस I बनून घ्या.
हो सर, मी.